कुळगाव बदलापूर पनवेल मार्गे बडोदा जेएनपीटी महामार्गाचे काम आता प्रगतीपथावर असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी सांगितले आहे. नुकतेच आमदार किसन कथोरे, बदलापूर पालिका मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी या महामार्गाची पाहणी केली आहे. महामार्गावरील सुरू असलेल्या बोगद्याचे काम येत्या पंचवीस जूनपर्यंत पूर्ण होणार असून या महामार्गावर लॉजिस्टिक पार्क देखील उभारण्यात येणार असून पनवेल एअरपोर्टवर पंधरा ते वीस मिनिटात पोहोचता येणार आहे. या महामार्गामुळे बदलापूर शहराला चांगले दिवस येतील, असे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
आपण आता उभे आहोत ते जे एन पी टीला जाणारा जो वडोदरा एक्सप्रेस आहे त्या माध्यमातून या टनेलच्या मध्ये आलेलो आहोत आणि हा टनेलचं काम पंचवीस जूनपर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारचं प्रयोजन या कंपनीचं आणि नॅशनल हायवेवाल्यांनी पूर्ण केलं. एन एच आयवाल्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न केला आहे. आपण इथं जे उभे आहोत या ठिकाणी अंडर बायपाससुद्धा त्यांनी दिलेले आहेत. सात अंडर बायपास दिलेले आहेत का जेणेकरून जर उद्या एखादा कधी अपघात झाला, कधी काही प्रसंग आला तरी गाड्या दुसऱ्या बाजूला निघतील. एक खूप चांगल्या प्रतीचं काम या माध्यमातून चाललं आहे आणि बदलापूरला नॅशनल हायवेच्या या रस्त्यामुळं खऱ्या अर्थाने दिवस चांगले येतील. आपला एअरपोर्टसुद्धा पनवेल हा बदलापूरकरांना हार्डली पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण तिथं पोचू असं चांगलं काम या ठिकाणी होतं आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.